बघा, एका वर्गातील विद्यार्थी मराठीत वीस टक्के नापास झाले, इंग्रजीत पस्तीस टक्के नापास झाले, तर दोन्ही विषयात पंधरा टक्के नापास झाले असतील तर पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती सर? लक्ष द्या, इथं पास, इथं नापास, इथं विषय मराठीत वीस टक्के नापास, विषय मराठी वीस टक्के नापास, याचा अर्थ असा ऐंशी टक्के पास. ओके, इंग्रजीत इंग्रजीत पस्तीस टक्के नापास, याचा उलट अर्थ असा पासष्ट टक्के पास. ओके, तर एकूण जे नापास आहेत त्यांचं टोटल पस्तीस आणि वीस पंचावन्न टक्के विद्यार्थी एका एका विषयाची नापासाची टक्केवारी लक्षात घेता पंचावन्न टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात, म्हणजे एका एका पर्टिक्युलर विषयाचा विचार केला, वीस टक्के मराठीत नापास, पस्तीस टक्के इंग्रजीत नापास, ही झाले नापासांची टक्केवारी. गणित म्हणते की पंधरा टक्के दोन्ही विषयात नापास झाले, मग दोन्ही विषयामध्ये नापास झालेले पंधरा टक्के वजा करा, उत्तर पाचातून पाच गेलं शून्य, पाचातून एक गेला चार. याचा अर्थ असा केवळ नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची केवळ नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी बराबर चाळीस टक्के. हे केवळ नापास होणारे, हे नाही समजलं सर आम्हाला थोडस, है ना, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये एखाद्या वेळेस निर्माण झाला असेल. पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास आहेत, म्हणून आपण नापासाच्या या टक्केवारीतून पंधरा टक्के वगळले. लक्ष द्या, जे की दोन्ही विषयामध्ये नापास आहेत. ही वजाबाकी चाळीस टक्के हे जे उत्तर प्राप्त झालं हे चाळीस टक्के म्हणजे शुद्ध केवळ निव्वळ नापास असलेले. लक्ष द्या, प्रश्न पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती सर, असा प्रश्न. पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, त्यासाठी शंभर टक्क्यामधून ही नापासांची टक्केवारी वजा करा, साठ टक्के आम्हाला उत्तर प्राप्त होते. पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती सर? साठ टक्के. ओके. पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.